म्हणजे भाजप निवडणूक हारते आहे आणि म्हणून भीतीपोटी कलेक्टरवर दबाव आणते आहे.
अ, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम नरेश अ, यांनी आरोप लावलेला आहे.
जयराम रमेश.
रमेश यांनी अ, केंद्रीय गृहमंत्र्यांनी देशातील दीडशे पेक्षा अधिक कलेक्टरांना फोनद्वारे ही निवडणूक लक्ष केंद्रित करण्याच्या संदर्भात सूचना दिल्याचा एक गौप्यस्फोट केलेला आहे. या अनुषंगाने आपण कार्यकर्त्यांना काय सूचना केलेल्या आहेत मतमोजणीच्या दरम्यान?
बघा, मूळ मुद्दा असा आहे की भाजपनी आणि विशेष करून गोदी मीडियाने जो एक्झिट पोल काल दाखवलेला आहे तो तर भाजपच जिंकून राहिलेली आहे अशा पद्धतीचं दाखवलेला आहे. आता जनतेच्या मनात काय आहे हे आता जेव्हा बूथ उघडतील ते काउंटिंगच्या दिवशी चार तारखेला कळणार आहे. पण ज्याप्रमाणे ही जी चर्चा आहे की केंद्रीय गृहमंत्र्याकडून देशाच्या दीडशे कलेक्टरला फोन गेलेत आणि काही झालं तरी तिथं कॅन्डिडेट जिंकवा अशा पद्धतीचे रुमर सुरू झाली, म्हणजे भाजप निवडणूक हारते आहे आणि म्हणून भीतीपोटी कलेक्टरवर दबाव आणते आहे हे त्याच्यातून स्पष्ट होते आहे. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये चार तारखेची वाट सगळेजण बघतात आहेत, कारण की गोदी मीडियाने जो काल कमाल केला त्याच्यामुळे लोकांमध्ये संतप्त भावना आणि या संतप्त भावनेमुळे लोकांमधला राग किती मोठ्या प्रमाणात चार तारखेला पाहायला मिळेल ते आपल्याला पाहायला मिळेल. एक पण या गोदी मीडियाच्या भानगडीत न पडता महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी शेवटचं व्ही एम मशीन ओपन होतपर्यंत त्या ठिकाणाहून हलायचं नाही, पूर्ण काळ त्या ठिकाणी राहायचं. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीचाच विजय होणार. जवळपास अडतीस ते चाळीस जागा या महाविकास आघाडी जिंकतील अशा पद्धतीचा जो जनतेच्या मनातला कौल आहे तो आपल्याला चार तारखेला पाहायला मिळणार आहे. पण जे गोदी मीडियाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करण्याचा आणि लोकांना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न झालेला आहे, हा फक्त एक वातावरण निर्मिती करण्याचं पाप केंद्रातल्या नरेंद्र मोदीच्या सरकारने केलेलं आहे, त्याला घाबरण्याचं कुठलंही कारण नाही.
पाच.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.